होता आपला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी सेकंड फेज. या संदर्भात ही जी काय म्हणजे पत्र आलेलं आहे शिक्षण आयुक्तालयाचं, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं सर्वांनी हा व्हिडिओ पहा. ज्यांचं ज्यांचं सेकंड फेजमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण की येथे जे काही तुमचं सामाजिक आरक्षण असेल, मग कोणत्या सामाजिक आरक्षणात तुमचं निवड झालेली आहे त्या संदर्भात ही जी काय आहे बातमी ती खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. जे कोण आपल्या या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक शेअर करा. चला तर आपण सुरुवात करूया मित्रांनो. तर हे जे काही पत्र आलेलं आहे हे आहे शिक्षण आयुक्तालय. आपण सुरुवात करू, येथे पाहूया मित्रांनो, हे तुम्हाला येथे दिसेलच विषय काय आहे तो समजून घेऊया आपण. तर फक्त विषय सुरुवातीला पहिल्यांदा तुम्ही पाहून घ्या, मी तिथे जो काय स्क्वेअर केलेला आहे ते पाहून घ्या. त्यामध्ये लिहिलेलं आहे सरळ सरळ की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अंतर्गत. आता येथे मित्रांनो जी काय सेकंड फेज होता, सेकंड फेज, त्यामध्ये ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे तर ते कोणत्या प्रवर्गातले आहेत त्याच्यावरती त्या संदर्भात हे पत्र आहे. आता पहा, हे ते काय सांगितलेलं आहे शिक्षण आयुक्तालय पत्र कधी आलेलं आहे मित्रांनो हे, तर हे आलेलं आहे पत्र 18 जानेवारी 18 सॉरी 18 जून 2025. तर हे 18 जून 2025ला हे पत्र आलेलं आहे. म्हणजेच किती दिवसापूर्वी, 3 ते 4 दिवसापूर्वी, 3 दिवसापूर्वी. आता वर पाहिले तर 16 तारीख आहे, 16 जून, पण ते 18ला त्यांनी आवक म्हणजेच आपण म्हणतो ना जावक केलं. तर अशा पद्धतीने मित्रांनो थोडंसं नेटवर्क कमी आहे त्यामुळं तुम्ही थोडं समजून घ्या. तर सगळ्यांनी व्हिडिओची लिंक पण शेअर करा बरं सर्वांना. आता हे पत्र काय आहे ना ते तुम्हाला समजेल. जर तुमची क्लिअरिटी ब्लर असेल तर थोडे उजव्या बाजूला एक सेटिंगचं ऑप्शन आहे, त्याच्यावर ते तुम्ही क्लिक करा आणि क्वालिटी हाय करा. थोडंसं टेक्निकल इश्यू येते मित्रांनो, ठीक आहे. आता इथे काय काय सांगितले पहा, प्रति कोणाकोणाला दिलेले आहे त्यांनी, तर येथे प्रति माननीय आयुक्त महानगरपालिका संबंधित, त्यानंतर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद, निरीक्षक जे काय शिक्षण निरीक्षक ते, मुख्याधिकारी नगरपालिका वगैरे, अध्यक्ष खाजगी सचिव संस्था. आता त्यांनी इतक्या जणांना काय हे प्रत पाठवले त्यांनी त्यांना, तर मित्रांनो असं आहे की सेकंड फेजमध्ये ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, पालिकेला तर झालेलंच आहे, त्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये झालेलं आहे, त्यानंतर जे काही शिक्षणाधिकारी आहेत प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद त्यांच्यापर्यंत तेच म्हणजे आहेच, शिक्षण निरीक्षक जे काय बृहमुंबई आहेत तिथे मुख्याधिकारी म्हणजे ज्या ज्या नगरपालिका आहेत तिथे मुख्याधिकारी असतात नगर परिषदांमध्ये, त्यांना पण हे पत्र पाठवले. आणि शेवटचा तर पाहिलं तर सहावा विषय आहे अध्यक्ष सचिव जे काय खाजगी संस्था आहेत ते, आता त्यांना पण का पाठवले आहे तर त्याच्या पाठीमागचा मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काय आहे ना विषय, तर तो विषय असा आहे मित्रांनो, तुम्हाला क्लिअर दिसत असेल तर कमेंट करा बरे. तर इथे पहा मित्रांनो, हा जो काही विषय आहे हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण या विषयावरतीच तुमचं हे सगळं पत्र आहे. आणि बरेच विद्यार्थी बरेच विद्यार्थी या सेकंड फेजमधनं बाहेर येतील का काय याची थोडीशी शंका उपस्थित होत आहे मित्रांनो. तर पहा, विषय आपला आहे की शिक्षक जो काय विषय आहे तो शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील, मित्रांनो कितवा टप्पा, तर दुसरा टप्पा त्यांनी सांगितले. हे पाहिजे दुसरा टप्पा, पदभरतीसाठी शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांच्या सामाजिक आरक्षणाची पडताळणी करणेबाबत. आता सामाजिक आरक्षण म्हणजे नेमकं कोणतं, तर आपण पाहिले 2000 ही जी काय 22ची म्हणजे 23ची भरती आहे त्यामध्ये काही कॅटेगरी अशी होत्या की ज्यांचं SCBCला SCB SCB जण OBCमध्ये गेले, तर असा आरक्षणाचा थोडासा मुद्दा आला होता. त्या संदर्भात हे आणि खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण खाली पाहूया मित्रांनो काय आहे ते पुन्हा. मित्रांनो लिंक सर्वांनी शेअर करा बरं, लिंक सर्वांनी शेअर करा, हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा. आणि जर क्लिअर दिसत नसेल तर थोडी तुमची क्वालिटी आहे जरा थोडीशी वाढवा. तर पुढे पाहू आपण आता विषय काय आहे पुढे. तर पहा संदर्भ कोणी कोणी दिलेला आहे इथे, युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांचे निवेदन. त्यानंतर पुढे पाहूया आपण दुसरं कोणतं, पवित्र पोर्टलवर उमेदवारांची प्रसिद्ध सूचना 10/3/2025 ते 12/3/2025. त्यानंतर तिसरं काय, पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध शिफारस यादी 21/5/2025. त्यांनी संदर्भ दिलेले आहेत. खाली त्यांनी काय दिले ते आता आपण सुरुवात करूया मित्रांनो. उपरोक्त विषयांबाबत कळविण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार. क्लिअर दिसते का तुम्हाला मित्रांनो? आता पहा, उपरोक्त विषयाबाबत कळविण्यात येते शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार दुसऱ्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पदभरती अंतर्गत उमेदवारांची शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात आली. तर मित्र महत्त्वाचा हा जो का पॅराग्राफ येतो किती, 21 मेला उमेदवारांची पवित्र पोर्टल यादी प्रसिद्ध करण्यात आली. आता त्या खाली जाऊन पण आपण पाहूया पुढे काय दिलं त्यांनी. तर शासन निर्णय क्रमांक 27 फेब्रुवारी 2024 अन्वये सरळ सेवा भरतीमध्ये सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग सोशल अँड एज्युकेशनली बॅकवर्ड म्हणजेच SCBC वर्गासाठी 10% आरक्षण विहित करण्यात आले आहे. मित्रांनो पुन्हा पहा, आपला जो काय ना हा महत्त्वाचा आपला पॅसेज चाललेला आहे त्यामध्ये पहा. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीच्या जाहिरातीपूर्वी पोर्टलवर दिनांक काय सांगितले 10/3/2025 पासून उमेदवारांना त्यांच्या सामाजिक प्रवर्गामध्ये आवश्यक बदल करण्याची सुविधा देण्यात आली होती. मी आत्ताच म्हणलं होतं काहींना पहा SBC होतं, काहींनी EWS, काहींनी OBC केलं ते. तर पोर्टलवर दिनांक जी काय सूचना ती दिनांक 10/3/2025 म्हणजे 10 मार्च 2025 रोजी मुद्दा क्रमांक 14 व 16 आणि सूचना क्रमांक 12/3 सूचनाचा जो दिनांक होता तो 12/3/2025 रोजी क्रमांक मुद्दा 2 नुसार यापूर्वी ओपन किंवा EWS प्रवर्गामधून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना शासन निर्णय.
पहा, शासन निर्णय कोणता सांगितलेला त्यांनी की 27/2/2024 अन्वये. आपण खालच्या पानावर आलो मित्रांनो. पहा, 27/2/2024 अन्वये सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय SEBC आरक्षण लागू असल्यास तसा बदल करण्याबाबत कळवण्यात आले होते. परंतु काही उमेदवारांनी त्यांच्या सामाजिक प्रवर्गामध्ये आवश्यक बदल न केल्यामुळे पोर्टलवर नोंद माहितीनुसार त्यांची EWS प्रवर्गातून शिफारस करण्यात आली. मित्रांनो, इथे EWS प्रवर्गामधून त्यांची शिफारस केली, त्यांना सूचना सांगितल्या होत्या, शासनाने परिपत्रक पण काढलं होतं की ज्या ज्यांची कॅटेगरी आहेत ते तुम्ही तेथे ह्या वर्गात तुम्ही तेथे ॲप्लाय करायचं. परंतु काहींनी काय केलं, EWS होतं, त्यांनी काय केलं तर म्हणजे EWS होतं, काहींकडं SEBC होतं, त्यांनी काय करायला पाहिजे होतं तर त्यांनी EWSमधनं त्यांनी जायला नव्हतं पाहिजे होतं, पण त्यांनी EWSच ठेवलं. त्यामुळं काय झालं तर त्यांची EWSमधनं शिफारस झाली, त्यांची म्हणजेच निवड झाली. सबब आपल्या सर्व कागदपत्र पडताळणी दरम्यान पोर्टलद्वारे EWS प्रवर्गामधून शिफारस करण्यात आलेल्या सर्वच उमेदवारांच्या EWS प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात यावी. उमेदवारास सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचे आरक्षण लागू असताना, मित्रांनो हे खूप महत्त्वाचं आहे. इथे पहा काय सांगितले त्यांनी, त्यांनी सांगितले ते की EWS प्रवर्गामधून जी काही शिफारस झालेली आहेत उमेदवारांची, त्यांची तुम्ही कागदपत्रांची पडताळणी करायची आहे. तसेच जे काही उमेदवार आहेत सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचे आरक्षण लागू असताना त्यांनी EWS प्रवर्गामधून अर्ज सादर केला असताना पात्र अपात्रतेबाबत यथानियम निर्णय घेण्यात यावा. म्हणजे त्यांनी आता ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन त्यांनी काय करायला होतं की बाबा ज्यांची निवड उमेदवारात जे काही सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचे आरक्षण लागू असताना त्यांनी काय केले तर EWS प्रवर्गामधनं त्यांनी काय केलं, अर्ज केला त्यांनी. मग त्यामुळं काय झालं, EWS प्रवर्गामधनं अर्ज केल्यामुळं तर त्यांचे ॲटोमॅटिक त्यांचं तर EWSचं कमी लागलंच, परंतु त्यांची निवड त्यातून झाली. मग आता त्यातून झाल्यामुळं आता त्याबाबत सगळी जी काय आहेत ना, जे आपले हारून अत्रात शिक्षण सहसंचालक त्यांनी हे पत्र काढलेले आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सगळ्यांची तुम्ही येथून पुढे काय करायचं, ज्यांचे ज्यांचं EWS प्रवर्गातून सिलेक्शन झाले त्यांची जी सामाजिक त्यांचं जे काय प्रवर्ग आहे त्याची तुम्ही पडताळणी करायची, अशा पद्धतीने इथे सांगितलेलं आहे मित्रांनो. तर आता अशा पद्धतीने हे पत्र आलेलं आहे आणि हे पत्र कुठे आहे तर शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांचे स्वीय सहाय्यक जे काय आहेत उपसचिव शिक्षण व क्रीडा विभाग येथे त्यांनी सादर केलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो जर पाहिलं तुम्ही तर आता बऱ्याच असे उमेदवार आहेत ज्यांनी EWSमध्ये पात्र नसतानाही त्यांनी EWS या प्रवर्गामध्ये त्यांची निवड झालेली आहे. त्यामुळं आता जर कोणाचं खोटं प्रमाणपत्र असेल तर त्याच्यावर निश्चितपणाने काय त्यांची जी काय कारवाई असेल किंवा त्यांच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा असेल ते निर्णय घेतला जाईल. तर मित्रांनो सर्वांनी आपला हा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. जी काय आपले शिक्षक भरतीची तयारी करणारी मुलं आहेत, TET जी काही मुलं आपली तयारी करणार आहेत त्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर मानसशास्त्राचे जे काय TET संदर्भात जे काय आहेत गोष्टी त्या मी निश्चितपणाने तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. आपलं मी Hadke Sir, माझी TET संदर्भात 2013पासून ते 2022पर्यंतचे 23पर्यंतचे जे काय मानसशास्त्र आहेत त्या संदर्भात मी माझी PDF आहे ती मी शेअर पण केलेली आहे फ्रीमध्ये मित्रांनो. त्यामुळे त्याचा जर फायदा तुम्हाला घ्यायचा असेल तर निश्चितपणाने आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आता जी काय आपली TET होईल, TET, तर ह्या TETचे इथून पुढे जी काय होईल TET, त्या TET संदर्भातही मी तुम्हाला फ्री मटेरियल एकदम फ्री जे काय असेल ना ते फ्रीमध्ये तुम्हाला मी सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. आणि मित्रांनो आता राहिला मुद्दा आपला की टेट परीक्षेचा निकाल कधी लागेल, टेट परीक्षेचा निकाल टेट 2025 निकाल कधी लागेल. तर हा निकाल मी सगळ्यात अगोदर मी आपल्या चॅनलवर सांगितलं होतं मित्रांनो की हा जो काय निकाल आहे टेट परीक्षा 2025चा निकाल, तर तो तुम्ही पाहिला असेल आपल्या या चॅनलवर पण. तर मी सांगितलं होतं जून महिन्यात, कधी तर जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच 25 ते 30 जूनपर्यंत लागणार असं सांगितलं होतं. परंतु मला आता असं म्हणजे सांगायचं आहे की मित्रांनो हा निकाल आहे ना तो थोडासा एक 8 दिवस पुढे जाऊ शकेल. हा निकाल जुलैमध्ये, जुलै महिन्यामध्ये, जुलैमध्ये जे 1 ते 10 जुलैपर्यंत, 1 ते 10 जुलैपर्यंत निकाल लागण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. तर जो काय टेट 3 हा निकाल. आणि मित्रांनो पेपर पण खूप सोपा होता, फक्त वेळ पुरत नव्हता, त्यामुळे मुलांचं जे काही प्रश्न आहेत ते सोडवून झालेले नाही आहेत. त्यामुळं मेरिट पण जे काय टेट थ्रीचं मेरिट, टेट थ्रीचं जे काही मेरिट आहे ते मेरिट पण काय एवढं जास्त लागणार नाही. ग्रुपवर आपल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. टेटचं सर्वसाधारण मेरिट म्हणजे सरासरी स्कोर 115 ते 130पर्यंत राहणार. आणि जे काही मेरिट आहे ते मेरिट म्हणजे कोणत्या तर आपल्या कॅटेगरी OBC वगैरे ह्यांचं मेरिटही ते 135च्या अलीकडे म्हणजे 130-32पर्यंत. जागा कमी आल्या तर, जागा जास्त आल्या तर मेरिट पुन्हा ते 125 ते 30पर्यंत येऊ शकते खालीपर्यंत, असं काही नाही. फक्त जे काही B.Edवाले आहेत उमेदवार, B.Edवाले जे काय TET नापास आहेत त्यांचंच मेरिट 150 प्लस राहील. बाकीच्यांचं सर्वांचं मेरिट हे जे काय 130 ते 35पर्यंत, 130 ते 135पर्यंत राहील. आणि ज्या काही कॅटेगरी आहेत अजून जास्त जागा आल्या तर ते 125पर्यंत पण येईल. त्यामुळे काही काळजी करू नका. फक्त हे जे काही पत्र आहे ते पुन्हा तुम्ही समजून घ्या. येथे सांगितलेलं आहे पहा, विषय पुन्हा आपला पहा की शिक्षक जी काही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 आहे.
पदभरती संदर्भात निवड झालेल्या उमेदवार आहेत त्यांच्या सामाजिक आरक्षणाची जी काही पडताळणी आहे ती करायची आहे. आणि त्यात बरेच उमेदवार असे असतील की ज्यांनी SCBCचं त्यांनी EWSमधूनच फॉर्म भरला असेल, त्यांनी SCBCचं त्यांनी OBC किंवा काही इतर कोणते काही असेल किंवा SCBCमधनंच ते राहिले नसतील, त्यांनी EWSमधनंच त्यांनी हे केलं असेल, तर त्या संदर्भात त्यांच्यावर पण थोडंसं काय असे उमेदवार असतील सापडतील तर त्यांचा तो निर्णय शासन लवकरात लवकर घेईल. तर मित्रांनो, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.